चला, आम्ही चाललोय आता माझ्या मुलीच्या गावी राजापूरला, आंगलेगाव. तिकडे पूजा आहे. पूजेसाठी आम्ही बघा आमची फॅमिली, साळी फॅमिली आणि एक मामा दीपक पाष्टे <laughs> आहे आमच्या बरोबर. बघू शकता तुम्ही, ड्रायव्हर आहे सागर
पुढे बघ.
आणि किन्नर आहे सिद्धार्थ साळवी. अशा तऱ्हेने आम्ही आता चाललोय राजापूरला पूजेसाठी.
नेतो नेतो अजून.
जाऊन सांगतो तुला मी. हे बघा, अधिष्ठी मंदिर आलंय. हे बघा, इथे प्रत्येक लेफ्टला, आता लेफ्टला दाब थोडीशी, लेफ्टला दाब थोडीशी, लेफ्टला दाब, लेफ्टला दाब. हे बघा, अधिष्ठी मंदिर आलेलं आहे. इथे प्रत्येक गाडीवाला थांबून देवीचं दर्शन घेतो आणि जागृत देवस्थान आहे. घे पुढे, घे पुढे घे. अधिष्ठी माते की जय. एक नंबर केलं नाही बघ, काम चालू आहे मंदिराचं, बघा तुम्ही बघू शकता. चला, वडापाववाला होता पण ते अजून आलं नाही, आम्ही लवकर निघालो म्हणून. टेस्टी वडापाव असतो इथे. चला, आता झालं, आता खाली दोन मिनिटं नडगी वा, नंतर मग खारेपाटण, खारेपाटण नंतर मधुबन ॲग्रोच्या इथून आम्ही राईट मारणार, मोसम मार्गे, केळवली मार्गे आंगलेगाव. या नडगीचा एवढा मोठा घाट होता ना, म्हणजे आता घाट असं वाटतच नाही आहे. वळण पण जबरदस्त होते, पण आता मुंबई गोवा हायवे केल्यामुळे खूप सुंदर असा रोड झालेला आहे. आणि हे तुम्ही खालचा नजारा बघू शकता बघा. बघा. आणि इकडे पाठीमागे गेला तर रोड आहे कोंबुर्ली मंचे म्हणून, आणि दोन मिनिटावर खारेपाटण. रामेश्वर नगर. खारेपाटण. आणि लेफ्ट मागे खाली खाली थोडे असते. हे आता हे खारेपाटण इथे लक्झरी थांबतात. हे बेड लावलं ना, हा हे खारे. आणि इथे आहे आता इथे खाली शिकतात आहे तिकडे, इथे लक्झरी थांबतात बघा इथे. श्री काल देव काल भैरव आणि इथे आहे आता शेख नाका, ही आपली संपली सिंधुदुर्गाची, पुढे रत्नागिरी.
अशा तऱ्हे पुढे आता मधु वगैरे आहे, तिथून आम्ही राईट मारणार तितोली मार्गे, तितोली मोसम केळवली मार्गे आंगले गाव. आणि हे आहे खारेपाटणची नदी. हा आहे चेक नाका, हे बघू शकता तुम्ही इथे खारेपाटणचा चेक नाका. हे बघा, ही आहे खारेपाटणची नदी, ही वरून आलेली आहे बघा. हे बघा एवढी मोठी नदी आहे बघा. एक सुंदर, एक नंबर, एक नंबर नजारा असा. हो हो खतरनाक. हा चला आता इथून आपण राईट मारायचं आता. इथे गाडी बघून पुढून राईट मारा बघ. हा पुढून इथून पुढे रस्ता आहे चांगला. हा काय पुढे रस्ता आहे तो बघ, संभाजीनगर भुईबावडा रोड. हा बघ, आता इथून गेलो की हा भुईबावडा रोड जातो बघा, भुईबावडा टिटा. आणि हा मुंबई गोवा रोड. हे बघा, आणि इथून आम्ही जाणार आता आंगले गाव. गगनगिरी मठ तो पुढे ह्याला पण केळवलीत पण आहे ना. हे बघा, आता चाललोय आपण तिकडे माझ्या मुलीच्या घरी. एसी बंद केलीस ना आता, पकड पकड एसी बंद कर. हा मग एसी एक आता पुढे,
हे बघ राजापूर स्टेशन.
आता पुढे आलेला आहे राजापूर स्टेशन. हे बघ राजापूर स्टेशन आले बघा, किती सुंदर आहे. खालून कायच वाटत नाही. घे पुढे घे. बघा किती सुंदर राजापूर स्टेशन आहे. पण खालून स्टेशन काय वाटत नाही, पण इथून एक नंबर वाटतंय बघा. हो हो, चंडिका देवी मंदिरच्या इथे, चंडिका देवी मंदिर आंगले, तालुका राजापूर, बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे खाली माझ्या दोन मिनिटावरती माझ्या मुलीचं घर, सरवणकरवाडी. हम्म इथे बघ, हा इथे पार्किंग झालं, इथे पार्किंग. चला आता इथे पार्क, गाडी पार्किंग. अशा तऱ्हेने आम्ही चाललोय आता
मामा, आपण ह्या रोडने येलो असं वाटतं.
माझ्या मुलीच्या घरी, सरवणकरवाडी.
मॅपने, मॅपच्या रोडने.
हे बघा इथे आहे पाठीमागे चंडिका देवी मंदिर. आणि हे बघ, हे बघ दीपू, हे गगन झालंय ना ते मंदिर.
काय हो आमचा मॅप
काय रे बघ, आता उद्घाटन केलं या लोकांनी. गगनगिरी महाराजांचा मठ आहे बघा, किती सुंदर आहे. यावर्षी या लोकांनी उद्घाटन केलं इकडच्या वाडीने, गावाने. हे बघा इथे आंगले सरवणकर वाडी,
आपण तर जाऊ शकत नाही बाहेर असतो.
किती सुंदर मंदिर आहे बघा. नंतर दाखवतो तुम्हाला हे मंदिर आतमधून. आता आम्ही चाललोय माझ्या मुलीच्या घरी.
ए मामा, तो डोंगर बघ, खपशी डायरेक्ट मध्ये.
चिवड्यात लाडू खातो.
काय काय?
आम्ही आलो बुरुंबावड्यातून, बुरुंबावडे देवगड.
तेव्हा ते झाला.
बघा असे रस्ते असतात गावचे. हा इथं पण येतं, पण टर्न थोडीशी होणार नाही, टर्न टर्न नाही होणार. गाडीत पण येत आहे का? इथं का इथं इथे फणसाजवळ आपण खाली जायचं आहे. घरा गावची घरा किती सुंदर आहेत निसर्गाच्या सानिध्यात. ही का इथे टर्न होत? हा इथे इथे इथं पण येतं गाडी, पण इथे पुढे पार पार हे करावं लागणार. हे का तरव पेरलेलं दिसतं तुमका? हे बघा तरव पेरलेलं होता समोर तो, आठ दिवसांनी लावक होती.
हे बघ दगड बघ, हे हा बघ बघा.
हा दगड केवढा आहे बघा, टेकू लावलेला बघा त्या दगडाक. इथून खाली, इथून खाली, इथून खाली.
मग तुम्ही चला पुढे, आम्ही तुमच्या मागे नाही.
आम्ही त्या आपल्याला इथून वरतीच वर गेलो होतो पहिला.
अरे ती बघ डिकीतली पिशवी कोणी काढला नाही इथे? कोणी नाही फळांची पिशवी.
अरे जय सागर, छत्री पण घेऊन ये, छत्री. चला आता आलो आम्ही इथे माझ्या मुलीच्या घरी, सरवणकवाडी. हे बघा आला माझ्या मुलीचं घर. हे बघा हा आहे बंगला. पूजे पूजेची तयारी झाली आहे, आता पूजेला बसणार आहे.
वरच्यात घालू की खालच्यात?
हे घर आहे
खालच्यात म्हणजे जरा दूर असं
आणि हे बाहेरचं लोकेशन आहे बघा, खतरनाक आहे, एक नंबर लोकेशन आहे, बंगल्यावरून दिसतंय.
माझ्या मा तो गोल्डन वाला वरती लावा.
झालं, आता माझ्याकडे नमस्कार करा. हा, या का तुम्ही आयुष्य मस्तू, दीर्घ आयुष्य
मग काकांचे तिथे पडून गेलो. पडले. हा, ठीक आहे.
आता माझ्याकडे करा, चला.
हा, ते काकांच्या पाया तिथे
इथून
काकांच्या पाया पडा पाहिजे.
तू बरं. हा
आयुष्यमस्तू, दीर्घ आयुष्यमस्तू, शांतिरस्तू. बसा पाटावरती. गाठ मारायला आहे कोणी?
हा, गाठ मारायला तिथे बोलवा.
तुम्ही पण चालते गाठ मारायला.
मार तू चालेल.
आते कशी मारेल?
आते चालते, आते चालते, आते
आते मारला तर
पुढे हात पोचेल असं
आते सगळीकडे चालते, आते सगळीकडे चालते हो.
दुसरा कोणतरी आहे, मग तू मार.
काय मग?
जरा अजून पाठ तिथे सरकवा. जरा इकडे पाठ सरका काका, थोडी पाठ इकडे सर इकडे सरकवली असती सेंटर झालं असतं थोडंसं.
हा, तुम्हाला ऍडजस्ट होईल तसं करा. कीर्तन
हा, थोडंसं सरकवा, म्हणजे सेंटरला येईल ना थोडंसं. असं करायचं समजा.
हा, बस बरोबर आहे.
हा, आता बस. हा तुझा हात तुमचा हात तरी वरती लावा थोडंसं, म्हणजे हे करायला, फुलं टाकायला.
घ्या, नंतर घ्या उकळून. वरचा भाग घ्या, म्हणजे बरोबर
बरं पण
हा, आता हातावर पाणी सोडून द्यायचं, असं तीन वेळा सोडून द्यायचं, हात चोळायचा नाही. हा, सोडून द्यायचं पाणी तीन वेळा. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, तीन वेळा सोडून द्या पाणी.
इकडे जा जरा उभी उभी इकडे जरा.
ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः. हात ड्राय करून टाका, हात पुसून टाकायचं. का बघा, हात पुसून टाका, हात जोडा. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम अच्युताय नमः. तुम्ही नाही जोडायचे, तुम्ही हातच लावून ठेवायचा. हा. ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः.
बस आता आमचं कुत्रा कुत्रा
तुमचं आहे?
नाही नाही, आमचा नाही, आमचा कुत्रा नाही. थोडा बाहेरचा पण आहे, त्या काकांचा पण आहे.
तू सगळीकडे गेला आमका माहिती आहे.
बस आता तिकडे का एकदा फिरून आणता आतमध्ये असं सर, असंच चला. हा, असं
तांबडाला हात लावायचा ना, तांबडाला वरती हात लागता का म्हणा, मग ते आलेलं म्हणलं की हे सावकाश
तिकडे आतकडे जाऊन उपयोग होता. राहिला तर इथं मंदिरात नाही तर बाकी कुठे जागा नाही.
आता हाय असं जरा इकडे तोडूया पाहिजे.
सावकाश हा, हळद नंतर अक्षरा बरोबर अक्षर
हा हा.
आठवून
भूमी पुष्पा झालं. हा, त्याला लावा मांडाला आणि मग तिकडे बघा, समोर, आणि मग तांब्याला हात लावा. आपल्या तांब्याच्या हाताला हात लावायचा. ओम भूर्भुवस्वाय नमः गणपते नमः.
वरून कसं डायरेक्ट नाही करता.
या.
हा, चरू चरू गेला होतास, चरूक नेला होतास, चला झाला.
हो हो.
मग डॉ- डॉनांची पोटा भरली काय?
हो, चर्चा करू दे,
हा हा हा.
आणि बाबा.
श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा, दयाळा सत्यनारायण.
अवकाश थांब आधी, असं नको.
चला बायका मंडळी आहे ते आता त्यांना नाव घ्यायचं. हा, त्यांचं उपकरण तिकडे द्या. गाठ सोडा. ते नाव घेणार, हा, त्या नाव घेणार आता. तुम्ही गाठ मारल्याचं नाव घेतलं तरी चालतंय, पण त्यांचं नाव त्यांनी घेतलं.
मग तुम्ही मारलेत ना घाट, मग तुम्ही नाव घ्या.
सोडणार तुम्ही, पण नाव त्या घेणार आहे.
अच्छा,
नाव हे घ्यायचं आता.
नाव त्यांना घेतलं.
असं असं आहे का?
हा, उभे राहा.
हा, इथं ते साईडला आणि त्याच्यावर पान ठेवायचं.
उभे राहा, उभे राहा. हो, उभे राहा. तुम्ही उभा नाही घ्या, तुम्ही उभा नाही घ्या, त्या नाव घेते.
उलट ठेव असा.
आणि बाजूला इकडे इकडे तोंड वरती.
देवाचे नैवेद्य काढू हा, असा असा. देवाचे नैवेद्य काढू देत ना.
ये.
हा, देवाचे काढ, देवाला दाखवून दे.
मागे या, पाटाच्या बाहेर या.
हे काय आहे? कापूर आहे. ठीक आहे, राहू दे.
पुढचे ऐकणारे या म्हणा तिथे पाच बायका तर ऐका ना, काय घेणार नाव ते ऐकायला
सौट
ह्या पान दे दाखवतो.
पाहिजे ना.
हे तो ते पान दे, पान.
हा, मागे या. नवीन जनरेशनचं नाव नको आता. या मागे या.
पाटाच्या मागे आहे बा.
बस. आपलं उपकरण अंगावर ठेवायचं ना, फंक्शन आयटम ना, उपकरण त्यांच्याकडे
सगळी माणसं आली पाहिजे.
तू ते तिच्याकडे देते. तुझं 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 हा.
उपकरण ठेवायचं ना, आयटम नाव घ्यायचं. लग्नातली पूजा आहे, लग्नाच्या पूजेला नाव आपलं उपकरण त्यांच्याकडे द्या. हा, आणि गाठ सोडा. हा, बस. आता बाकी हळदी कुंकू.
आता तू घे नाव काय.
आता तुम्ही नाव घ्या, त्या गाठ सोडतात ना, तुम्ही नाव घ्या. त्यांनी पण घ्यायचं आहे, गाठ मारल्या म्हणजे त्यांनी अगोदर या एक नाव आली.
घे घे, छोटासा घे.
हा, आता त्यानंतर घेतो.
हा
तुम्ही घ्या ते. पाठ नाही केलं युट्यूब सर्च करूया आपण.
केलं केलंय पण.
पाठ आहे ना मग गाठ मारा.
लक्ष्म लक्ष्मण नारायण काय नारायण च्या पायापाशी असतात सोन्या मोत्यांच्या राशी.
हा, असं
विनयरावांचं नाव विनयरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
सासू तिकडे राहिली तुमची, त्या एक नाव पाहिजे.
हा
वा वा, मस्त मस्त.
बस, आता तुम्ही पण घ्या एक नाव तुम्हाला पाहिजे
तू पण घे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या आहेत सासर माहेरची खूण. स्वप्नील रावांचं नाव घेते, सरवणकरांची सून.
नाव घ्या.
अरे वा वा.
हो.
गाठ गाठ
तू काय पण.
झालं. आयुष्य वस्तू दीर्घ आयुष्य वस्तू चान्सर असतो, आयुष्य वस्तू दीर्घ आयुष्य वस्तू. मग उत्तर पूजे तांदूळ तुम्हाला दिले ते दोघांना माहिती आहे, पण त्यांना माहिती आहे ना उत्तर पूजे कळलं.
हा, दिले, ठेवले ठेवले, दाखवले.
सहा वाजेपर्यंत तिथे सहा सव्वा सहा साडेसहा वाजले म्हणजे बिघडत नाही.
हम्म. ठीक आहे.
सहा वाजता सहा वाजता झालं पाहिजे.
प्रतीक्षा काय? हा, प्रतीक्षा नाही नाही. ते तर आणतोय.
काय गप्प बसली?
अजून एक पान दे. हा, झालं.